खूप मोठ्या प्रमाणावर MMRDA काम करते आणि आजचं हे जे बजेट आहे, या बजेटमध्ये 35,000 कोटी, 40,000 पैकी फक्त इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करणारी ही पहिली संस्था आहे. कारण ज्या राज्यामध्ये इन्फ्रा प्रोजेक्ट जास्त मोठ्या प्रमाणावर आपण करतो, त्या राज्याची प्रगती जोरात होत असते. कारण बाकी मग टॅक्सेशन, GST, अमकं तमकं, अलाइड इंडस्ट्रीज, सगळ्या ज्या काही त्याच्यावर डिपेंड असतात, त्यांना देखील चालना मिळते. आणि म्हणून आजचं एक बैठक जी आहे ही अतिशय महत्त्वाची होती. मी आमचे MMRDAचे मुखर्जी, संजय मुखर्जी आणि त्यांच्या टीमला धन्यवाद देतो की ज्या पद्धतीने ते काम करतायत, म्हणजे त्याच्यामध्ये रस्ते, फ्लायओव्हर, मेट्रो, डॅम, ब्युटिफिकेशनचं काम, लेक ब्युटिफिकेशनचं काम देखील ते करतायत. रायला देवी आणि ठाण्यातलं मासुंदा हार्ट ऑफ सिटी ते देखील त्यांनी हातात घेतले. रायला देवीचं जवळपास काम एक टप्पा पूर्ण होईल. त्यामुळे MMRDA 360 degree काम करते.